Sandhya Pol रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. चला तर आता बनवूया महाराष्ट्रीयन स्टाईल कैरीचे आचार किंवा महाराष्ट्रीयन स्टाईल कैरीचे लोणचे. तर आता हे महाराष्ट्रीयन स्टाईल कैरीचे आचार बनवण्यासाठी मे महिन्यामध्ये मार्केटमध्ये उपलब्ध असणाऱ्या कैऱ्या किंवा कैऱ्यांचे तुकडे या पद्धतीने घ्यायचे आहे. तुम्ही जर अखंड कैरी घेत असाल तर काही तास पाण्यामध्ये कैरी टाकायची आहे, रात्रभर टाकायची आहे किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही स्वच्छ पुसून त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. जर ते तुकडे करताना जर माती वगैरे थोडीशी अशी काही कचरा लागला असेल तर परत पुसून घ्यावं लागतं. तर तशा पद्धतीने तुम्ही करू शकता किंवा मार्केटमध्ये रेडीमेड तुकडे भेटतात तर ते तुकडे देखील तुम्ही आणल्यानंतर घरी स्वच्छ पाण्याने धुवून काढायचे आहेत, चाळणीवर टाकायचे आहेत, निथळत निथ पाणी निथळून जाण्यासाठी ठेवायचे आहेत. पाणी निथळून गेल्यानंतर तुम्ही सुती कापडावरती ह्या कैरींचे तुकडे पसरून ठेवायचे आहेत. पाच ते सात तासापर्यंत तुम्ही पसरू शकता, जेणेकरून कैरी सुकी होताना दिसेल. तर असे कैरीचे तुकडे मी या पद्धतीने, तुम्ही दोन पद्धत वापरू शकता. तर अशा कैरीचे तुकडे पाचशे ग्रॅम घेतलेले आहे. मीठ या रेसिपीला ऐंशी ते शंभर ग्रॅम घ्यावायचे आहे, तर मी ऐंशी ग्रॅम घेतलेला आहे. पिवळी मोहरी डाळ चाळीस ग्रॅम, कलोंजी पाच ग्रॅम, हळद दहा ग्रॅम, लवंग दोन ते तीन घेऊ शकता, हिंग दोन ग्रॅम, भाजलेला बडीशेपचा क्रश तीस ग्रॅम, पावडर करायची नाही, मिक्सरमधून क्रश करायचा आहे. तसेच भाजलेला मेथीदाणा क्रश हा देखील दहा ग्रॅम घ्यायचा आहे. तसंच काश्मीरी मिरची पावडर या ठिकाणी वीस ग्रॅम घ्यायची आहे आणि साधी मिरची पावडर ही देखील वीस ग्रॅम घ्यायची आहे. आता तुम्हाला दुकानामध्ये एव्हरेस्ट कंपनीच्या दोन बॉक्स दिसतील, Everest Kashmiri Kashmir brilliant red chilli powder. तर तुम्ही ब्रिलियंट रेड चिली पावडर घ्यायची आहे आणि दुसरी असते हॉट रेड चिली पावडर, ती खूप तिखट असते, ही कलरसाठी असते. ब्रिलियंट रेड चिली पावडर अशी एव्हरेस्ट कंपनीची मी ब्रिलियंट रेड चिली पावडर या ठिकाणी वीस ग्रॅम घेतलेली आहे आणि संकेश्वरी घरातली जी मिरची पावडर असते ती वीस ग्रॅम घेतलेली आहे. आता हे महाराष्ट्रीयन स्टाईल कैरीचे आचार बनवण्या बनवण्यासाठी महत्त्वाचं साहित्य सामग्री म्हणजे तेल. हे तेल आपल्याला अर्धा किलो कैरीसाठी तीनशे एम एल लागणार आहे. आता हे तेल गरम करायचं आहे. असं गरम करायचं आहे की त्याचा धूर निघाला पाहिजे. धूर निघ निघताना दिसला तरच तुम्ही गॅस बंद करायचा आहे आणि हे तेल तुम्ही थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीचं हे महाराष्ट्रीयन स्टाईलचे कैरीचे आचार, कैरीचे लोणचे म्हणा, तर अशा पद्धतीने तुम्ही बनवण्यासाठी हे साहित्य घ्यावायचं आहे. तर चला तर बनवूया महाराष्ट्रीयन स्टाईलचे कैरीचे आचार. आता हे कैरीच्या आचारासाठी आपण जी सामग्री घेतली आहे ती आता आपणाला मिक्स करून घ्यायची आहे. तर प्रथम स्वच्छ बाऊल घ्या, काचेचा बाऊल घ्या किंवा स्टीलचा बाऊल घ्या. बडीशेपचा क्रश टाकणार आहोत, मेथीदाणा टाकून घ्यायचा आहे. मेथीदाणा टाकल्यानंतर मीठ टाकायचं आहे, पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी टाकल्यानंतर कलोंजी टाकायची आहे, हळद टाकून घ्यायची आहे, हिंग टाकायचं आहे, लवंग टाकून घ्यायची आहे, काश्मीरी मिरची पावडर ही टाकून घ्यायची आहे आणि साधी मिरची पावडर ही टाकून घ्यायची आहे. आता ही सामग्री अशी मिक्स करून घ्यायची आहे. अशी मिक्स करून घ्या हाताने. अशी मिक्स झाली पाहिजे की ही जी सर्व सामग्री, वेगवेगळी सामग्री अशी एकजीव करून घ्यायची आहे. या पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही एकत्रित केलेली सामग्री आपण चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेतलेली आहे. आता कैरीचे तुकडे टाकायचे आहेत आणि कोटिंग करून घ्यायचं आहे. आता ही सगळी पावडर अशी कैरीच्या तुकड्यांना लावून घ्यायची आहे. असं चोळून घ्या, म्हणजे कैरीच्या तुकड्यांना चहूबाजूनी लागेल. असं खाली वर करून घे घेऊ शकता.
कारण खाली पावडर आहे त्यामुळं खालपर्यंत असा हात घालून ती पावडर उचलायची आहे आणि अशी पसरवायची आहे आणि असं चोळायची आहे, त्यामुळं चौबाजूला व्यवस्थित लागेल. हे असं मसाला आता आपण कैऱ्यांच्या तुकड्यांना चोळून झालेला आहे. पाच मिनिटं असं चोळून घ्यायचं आहे, एकजीव झालं पाहिजे हा मसाला, कैरींच्या तुकड्यांना चौबाजूने लागला पाहिजे. असं ही कृती करण्यासाठी पाच ते सहा मिनिटापर्यंत करायची आहे. आता हे लावून झालेलं आहे, आपलं कोटिंग चांगलं झालेलं आहे. आता आपण थंड केलेलं तीनशे एम एल तेल कसं टाकायचं, आता हे टाकण्याची पद्धत दोन प्रकारे आहे. व हेच तुम्ही तेल सुरुवातीला शंभर एम एल टाका, झाकण लावून ठेवा रात्रभर हे तेल, आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही हे तेल उरलेलं तेल तुम्ही टाकू शकता. ही पहिली पद्धत. आणि दुसरी जी पद्धत आहे, हे तीनशे एम एल तेल आहे हे तुम्ही डायरेक्टली टाकू शकतात. ह्या रेसिपीला तुम्ही कशाही पद्धतीने तेल टाका तर तीनशे एम एल तेल आपला आप आपणाला लागणारच आहे. तर मी हे डायरेक्ट तीनशे एम एल तेल टाकत आहे. आता हे तेल टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळा मसाला हा परत एकदा चौबाजूनी लावून घ्यायचा आहे. आता तेलामुळं चांगलीच पेस्ट झालेली दिसते आपल्याला, तर असं मिक्स तेल चौबाजूनी लागलं पाहिजे. आता अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेतलेलं आहे. हे असं मिक्स करून झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुतलेली बरणी कोरडी करायची आहे. उन्हामध्ये ती ठेवायची आहे काही तास. त्याचे ऊन त्याचं बरणीच्या तोंडामध्ये म्हणजे आतपर्यंत गेलं पाहिजे, अशा पद्धतीच्या दिशेने तुम्ही बरणी ठेवायची आहे. काही तास ठेवल्यानंतर मग तुम्ही गॅसवरती तवा ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये एक दोन चमचे हिंग पावडर टाका आणि बरणी अशी उलटी धरून म्हणजे तोंडा त्याच्या बाजूनी धरायचा आहे आणि हिंगाचा धूर त्या बरणीच्या आतमध्ये गेला पाहिजे, अशा पद्धतीचा धूर त्या बरणीच्या आतमध्ये जाऊ द्यायचा आहे. आणि गॅस बंद करून बरणी थंड करायला ठेवायची आहे आणि त्यानंतरच तुम्ही हे आचार भरून घ्यायचं आहे. तर हे आचार बाट बरणीमध्ये तुम्ही भरल्यानंतर एक ते दोन दिवस उन्हात दोन तीन तासासाठी ठेवायचे आहे किंवा घरामध्ये जरी ठेवली तर दिवसातून दोन तीन वेळा तिला आचार स्वच्छ पा चमच्याने खालीवर करून घ्यायचा आहे दिवसातून दोन ते तीन वेळा. अशी कृती तुम्ही चार ते पाच दिवस करा. ऊन जर असेल तर दोन तीन तासासाठी ठेवायची भरणी, खालीवर करायचं आणि घरात आणून ठेवायची. आणि दुसरी कृती, जर ऊन नसेल तर तुम्ही घरात ठेवून द्यायची आहे आणि दिवसातून तीन वेळा स्वच्छ चमच्याने हे आचार खालीवर करून घ्यायचं आहे. ही ही कृती पाच ते सात दिवस तुम्ही करू शकता. त्यानंतरच हे महाराष्ट्रीयन स्टाईलचे आचार खाण्यायोग्य तयार होऊ शकते. तर अर्धा किलो कैरीचे तुकडे आणि बाकीची सामग्री असं मिक्स करून कैरीचे आचार बनवलेला आहे. ते ते आचार एक किलो इतपत बनवलं जातं. आणि जर तुम्हाला जर जास्त प्रमाणात तुम्हाला कैरीचे आचार करायचे असेल तर हीच सामग्री तुम्ही दुप्पट घेऊन तुम्ही जास्त प्रमाणाचे कैरीचे आचार बनवू शकता. हे झाले महाराष्ट्रीयन स्टाईलचे आचार.